विशाळगड मुक्तीसाठी हिंदू समाज एकवटला असल्याचे धुळ्यात दिसून आलं आहे. महाराणा प्रताप पुतळ्यापासून पायी चालत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. या आंदोलनात हिंदुत्ववादी संघटनांसह राजकीय पक्ष, सकल हिंदू समाज सहभागी झाल्याचं दिसून आलं आहे. विशाळगडावरील अतिक्रमण तात्काळ काढण्याची मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्रातील स्वराज्याला एक वेगळी संस्कृती आणि परंपरा आहे. त्यात गडकोट किल्ल्यांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. गडकोट किल्ल्यांविषयी लोकांच्या मनात आस्था आणि श्रद्धा आहे. शासनाच्या निष्काळजीपणामुळे व दुर्लक्षामुळे गडकोट किल्ल्यांचे अतोनात नुकसान होत आहे. त्यातच गड किल्ल्यांवरील अतिक्रमण हा बिकट प्रश्न निर्माण झाला आहे. सांस्कृतिक वैभव असलेल्या शासकीय संपत्तीवर अतिक्रमण करून महाराजांचा इतिहास पुसून टाकण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे विशाळगडावरील अतिक्रमण तात्काळ काढून टाकण्याची मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी हिंदूवादी नेते, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सकल हिंदू समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व हिंदू समाजाच्या वतीने हिंदूला मानणारे सर्व पक्ष एकत्र येऊन विशालगडावर जे अनधिकृतपणे मस्जिदीचं बांधकाम झालं त्याच्या विरोधात निषेध म्हणून त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि ते ताबडतोब तोडावं असं प्रशासनाला आज या ठिकाणी सर्व हिंदू पक्षांच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे धुळे शहरात जे अनधिकृत दर्ग्यांचं कामं चालू आहे, MIDCच्या मागं असेल, लळिंगच्या खाली असेल, तलावाच्या तिथं असेल, 510 सर्वे नंबरमध्ये एक मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. तिथं एकही मुस्लिम वस्ती नाही, परंतु शासकीय जागा कब्जा करणे आणि नंतर तिथं वस्ती निर्माण करणे हे सर्व याला म्हणतात लँड जिहाद, असं प्रकरण त्यांचं चालू आहे. जर प्रशासनाने वेळेस दखल घेतली नाही तर वक्फ बोर्डच्या ज्याही जागा आहेत अधिकृत, कारण की वक्फ बोर्डच्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी त्यांचे आजोबा पंजोबा एक शेती करायचे म्हणून त्यांना कदाचित त्या जागा भेटल्या असतील, तर त्या ठिकाणी आम्ही आमचे हिंदूंचे मंदिरं बांधू आणि याला पूर्णत्व जबाबदार हे शासन राहील एवढी विनंती करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.